गेल्या चार पाच दिवसापासून नाशिक शहरासह त्र्यंबकेश्वर इत्यादी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या पावसाची रिमझिम आणि काही ठिकाणी जोरात तर काही ठिकाणी हलका पाऊस पडतोय. त्यामुळे गंगापूर धरणाची पाण्याची जी पातळी आहे ती सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढलेली आहे. यानंतर जलसंपदा विभागाने आज सकाळी बारा वाजता पाचशे क्युसेक पाणी आपल्या गोदावरी नदीमध्ये सोडलेलं आहे आणि नाशिककरांना पहिला पूर हा जो आहे तो बघण्यास मिळालेला आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये नाशिककर, थोडंसं लांब अंतर आहे या इथून, परंतु नाशिककर या पुराचा आनंद घेत आहेत आणि अगदी पाण्याच्या मध्यभागी गेलेले आहेत. थोडंसं नाशिककरांनी सावध राहिलं पाहिजे, कारण की पावसाचा जोर जर का असाच राहिला तर सकाळी पाचशे क्युसेक पाणी आणि त्यानंतर हजार क्युसेक पाणी सोडणार आहे आणि पावसाचा जोर वाढत राहिला तर यापुढे टप्प्याटप्प्याने ही पाण्याची पातळी जी आहे ती वाढणार आहे. तर नाशिककरांनी जे मध्यभागी पाण्याच्या उभे नाही राहिले पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे, आपली काळजी घेतली पाहिजे. पहिला पूर आलेला आहे, त्याचा आनंद जरूर घ्या, परंतु आपल्या जीवाची काळजी घ्या आणि यावर्षी चांगला पाऊस पडेल असं जरा वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी देखील काही नाशिक जिल्ह्यातील काही ठिकाणी आजही पाणी जे पाणी जे आहे म्हणजे पाण्याच्या पातळ्या म्हणजे अनेक धरणाच्या पातळ्या पाण्याच्या पातळ्या कमी आहेत. छोटे मोठे बंधारे देखील काही ठिकाणी भरलेले नाहीये. आपण हे पुराचे पाणी NASHIK JANMAT तर्फे बघत आहोत. आपल्या बरोबर काकाजी आहेत, पूर बघायला आलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला?
पाणी कमी आहे हो, पाणी कमी आहे, अजून पाणी वाढायला पाहिजे.
हं? हो, जस जसं जसं आता पाऊस चालेल तसं तसं जलसंपदा विभाग पाणी सोडणार आहे.
कारण
आता हे पाचशे क्युसेक पाणी सोडलेलं आहे, कारण अजूनही धरण शंभर टक्के भरलेले नाहीये.
नाही.
हो, परंतु आता हजार क्युसेक पाणी सोडणार आहे आणि त्यानंतर पुन्हा पाणी वाढणार आहे. आणि हे जे काही दादा आहेत, तुम्ही कुठून आलेला आहे ताई? हे वणीवरून आले. तुमच्याकडे कसा पाऊस आहे? भरपूर पाऊस आहे. हो हो. काय विकायला घेऊन आले? बेलाचा पाला आणलेला आहे, कारण आता श्रावण महिना चालू होत आहे. आणि आपण पुन्हा एकदा या पुराकडे जाऊया आणि हळूहळू पाण्याची पातळी वाढणार आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क सतर्क करावे, सावधान सावधाना सावधानगिरी बाळगावी आणि शक्य हवे असल्यास शक्य आपली जी जागा आहे ती जागा नदी काठाला असेल तर तिथून स्थलांतर करून घेण्यात यावं. NASHIK JANMATतर्फे चंद्रकांत धात्रक, नाशिक, गंगा गोदावरी येथून.